कंठातून गाण्यात आणि गाण्यातून अंतरंगात जे नेतात ते सूर अक्षय. कंठातून गाण्यात आणि गाण्यातून अंतरंगात जे नेतात ते सूर अक्षय. अनुभवातून वाक्यात आणि वाक्यातून डोळ्यात जी चमकते ती बुद्धी अक्षय. अनुभवातून वाक्यात आणि वाक्यातून डोळ्यात जी चमकते ती बुद्धी अक्षय. वर्दीतून निश्चयात आणि निश्चयातून सीमेवर उभे असते ते धैर्य अक्षय. वर्दीतून निश्चयात आणि निश्चयातून सीमेवर उभे असते ते धैर्य अक्षय. एकांतातून शांततेत आणि शांततेतून आनंदात जो लाभतो तो आत्मविश्वास अक्षय. एकांतातून शांततेत आणि शांततेतून आनंदात जो लाभतो तो आत्मविश्वास अक्षय. सुयशातून सातत्यात आणि सातत्यातून ऐश्वर्यात जी बहरते ती नम्रता अक्षय. सुयशातून सातत्यात आणि सातत्यातून ऐश्वर्यात जी बहरते ती नम्रता अक्षय. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. या सणाच्या निमित्ताने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. अक्षय तृतीयेच्या आपणा सर्वांना Wings Of Physics कडून हार्दिक शुभेच्छा.